Hi, hello, good morning, welcome to my new blog Shri Swami Samarth. आणि आज आपण बघणार आहोत सातारी पद्धतीचं घुटं. घुटं म्हणजे एक मिक्स डाळींची भाजी असते, थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली असते. तर चला तर बघूयात साहित्य काय काय लागणार आहे. इथं मी मिक्स डाळी घेतलेल्या आहेत आणि ते थोड्याशा भाजून घेतलेल्या भाजून घेतलेल्या आहेत. प्रमाण मी अंदाजे घेतला होता, पण प्रत्येक म्हणजे उडदाची डाळ जी आहे ना ती थोड्या जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायची आणि छोट्या छो थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये बाकीच्या सगळ्या डाळी घ्यायच्यात. पण लक्षात ठेवा, उडदाची डाळ ही जास्त क्वांटिटीमध्ये हवी. इथे मी लसूण घेतलेला आहे, मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि मी खोबरं इथं घ्यायलाही विसरलेले आहे, तर तुम्ही खोबरं पण घ्यायचं आहे. आणि लसूण, मिरची, क जिरं आणि खोबरं आणि कोथिंबीर कोथिंबीर नाही भाजली तरी चालेल, पण या सगळ्या गोष्टी क मिरची, लसूण आणि जिरं आणि खोबरं खोबरं लक्षात ठेवा, हे तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. पुढे मी दाखवलेलं आहे खूप खोबरं घेतलेलं, पण इथेच जर घेतलं असतं तर जास्त छान चव आली असती. तर हे सगळं मी थोडंसं भाजून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी मिक्सरमधून काढणार आहे या सगळ्या तिन्ही चारही गोष्टी. ॲक्च्युली मी जसं की तुम्हाला बोलले की मी खोबरं विसरले, मी इथं कोथिंबीर टाकली पण ती भाजली नाही बरं का. इथं आता मी सगळं बारीक करून घेते आहे. थोडंसं ओबडधोबड ठेवायचा. तिखट मिरची तुम्हाला ज जेवढी हवी आहे तेवढी घेऊ शकता, जेवढं जास्त तिखट, पण हे घुटं जरा जास्त तिखट असतं ते छान लागतं. घुटं म्हणतात या भाजीला. आमच्या साताऱ्याकडे ही भाजी जास्त बनवली जाते. माहिती नाही बाकीच्या ठिकाणी बनवली असेल बनवत असतील तर, पण आमच्याकडे याला घुटं म्हणतात. आणि कोणी विचारलं ना कशाची भाजी बनवली तर आम्ही म्हणतो घुटं केले, घुटं सांगू नका, घुटं दोन दिन रपाटं. तर इथे मी कुकरमध्येच डायरेक्टली करून घेते आहे, पण ॲक्च्युली ही डाळ आहे ना शिजवून घ्यायची असते. नॉर्मल आपण वरण जसं करतो तसं ते शिजवून घ्यायची असते, पण मला वेळ फार कमी होता. तुम्हाला एंडला सांगते जर काही वेळ असेल मला तर का वेळ कमी होता असं. तर इथे आम्ही मी तेलातच जी मोहरी, जिरं, लसूण, कढीपत्ता हे तडकवून घेतलेलं आहे आणि त्याच्यातच ते मसाला टाकलेला आहे. जसं मी तुम्हाला मागाशी सांगितलं, मी खोबरं विसरले होते, त्याच्यामुळे इथे माझी फोडणी जराशी करपली होती, तर इथे मी फोड खोबरं पण थोडंसं बारीक वगैरे करून घेतलेलं आहे. आणि बघितलं इथं म्हणजे थोडीशी फोडणी ओव्हरकुक झाली आहे, कारण मी ते खोबऱ्याच्या भानगडीत पडले होते, सो त्याच्यामुळे थोडंसं तिथे फोडणी माझी हे झाली, पण ठीक आहे, चालतं थोडंसं. ज्या गृहिणी स्वयंपाक करतात त्यांना माहिती आहे अशी गडबड होते कधी कधी. जेव्हा तुम्ही जास्त गडबडीत होता ना तेव्हा असं उलटी पलटी कामं होतात. तर इथे सगळं मी मसाला भाजून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी डायरेक्ट डाळ टाकणार आहे आणि लागेल असं पाणी टाकून शिजवून घेणार आहे शिजवून घेणार आहे. कुकरला एक थोड्याशा आपण नॉर्मल नॉर्मल तुरीच्या डाळीला जेवढ्या शिट्ट्या देतो त्यापेक्षा थोडीशी जास्त शिट्टी याला करावी लागते, कारण ही उडदाची डाळ आहे, तर उडदाची डाळ लवकर शिजत नाही, तर तुम्हाला थोडेसे जास्त शिट्ट्या कराव्या लागतील. आधी मीडियम फ्लेमवरती करा आणि नंतर मग तुम्ही फास्ट केला तरी चालेल. आणि इथे बघा डाळ रेडी झाली. डाळ नाही, सॉरी, घुटं, <laughs> I am so sorry, घुटं. मग अशी तुरीच्या डाळीमुळे माझं कॉन्व्हर्सेशन डायव्हर्ट झालं. तर हे घुटं, इथं माझं घुटं तयार आहे आणि भाकरीसोबत आणि भातासोबत खूप छान लागतं. भाकरीसोबत चुरून एखाद्याला आवडत असेल तर चुरून पण खूप छान लागतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.